नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी गायत्री महाजन Gayatri Online Academy या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. कसे आहात मित्रांनो आणि अभ्यास कसा चालू आहे तुमचा? तुमचा रिस्पॉन्स खूप छान पद्धतीने मिळत आहे आणि म्हणूनच आज घेऊन आली आहे तुमच्यासाठी एक खास आणि महत्त्वाचा टॉपिक जो की सगळ्या स्पर्धा परीक्षेला विचार विचारला जातो. चला तर वळूया लगेच आपल्या आजच्या टॉपिककडे. चला तर मित्रांनो वळूया आजच्या टॉपिककडे. आजचा टॉपिक काय आहे तर तुम्हाला सगळ्या स्पर्धा परीक्षेला वर्गमुळावर भरपूर प्रश्न दिसतात. कुठलीही एक्झाम असो, सरळसेवा भर भरती असो, पोलिस भरती असो, TAIT असो किंवा बाकी कुठलीही एक्झाम असो, ज्या पण एक्झाम आहे एम पी एस सी वगैरे, त्या सगळ्या स्पर्धा परीक्षेला तुम्हाला वर्गमुळाशी निगडीत असलेले प्रश्न तुम्ही एक्झाममध्ये पाहता, पी वाय क्यू तुम्ही बघू शकता. तर असे जेव्हा प्रश्न येते तेव्हा आपल्याला त्याच्या ट्रिक्स माहिती नसतात की कसं सॉल्व्ह करायचं. काल परवाच्या एका व्हिडिओमध्ये अशाच टाईपचा एक प्रश्न मी घेतला सुद्धा आहे, तरी आज प्र-, यावरचा प्रत्येक प्रश्न विथ टाईप मी तुम्हाला एक्सप्लेन करणार आहे. तर चलूया, चला वळूया आजच्या पहिल्या टाईपकडे आणि पहिल्या प्रश्नाकडे. काय सांगतोय पहिला प्रश्न? वर्गमुळात सहा अधिक वर्गमुळात सहा अधिक वर्गमुळात सहा अधिक वर्गमुळात सहा अनंतापर्यंत. मी तुम्हाला सांगितलं होतं जेव्हा असं येते तेव्हा त्यातली संख्या घ्यायची. घेतली संख्या किती आहे रे? सहा, बरोबर की नाही? मग आता सहा संख्या आहे, सहा संख्येचे असे फॅक्टर पाडायचे ज्याचा डिफरन्स वन येईल, ज्याचा कॉमन फॅक्टर काय येईल? वन येईल. आता मला सांगा सहाचं फॅक्टर म्हणजे काय? सहाचे अवयव पाडणे. मला सांगा टू इंटू थ्री म्हणजे दोन गुणिले तीन किती होतात? सहा, बेत्रिक सहा. आणि जर याचा डिफरन्स घेतला तीन मधून दोन काढले तर किती राहतो? एक राहतो, बरोबर आहे. आणि या दोघांचा कॉमन फॅक्टर जरी तुम्ही घेतला तरी काय राहतो? एकच राहतो, बरोबर आहे की नाही? मग आता जेव्हा अशा टाईपचे प्रॉब्लेम्स आपल्याला येतात आणि जर मध्ये प्लस संख्या असेल, झालं उत्तर मिळालेलं आहे आपल्याला, रूट अंडर रूट सहा अंडर रूट सहा अंडर रूट सहा अंडर रूट सहा असा प्रश्न आलेला आहे आणि सगळ्यांमध्ये काय प्लस आहे, एकच नंबर आहे, एकच क्रिया दाखवलेली आहे प्लसची. प्रत्येक जो सहा आहे तो वर्गमुळात आहे आणि इन्फिनिटी अप टू इन्फिनिटी म्हणजे काय? अनंतापर्यंत, म्हणजे माहिती नाही संख्या कुठपर्यंत विचारलेली आहे. असं जेव्हा विचारल्या जातं तेव्हा वर्गमुळात असलेला नंबर घ्यायचा, त्याचे असे फॅक्टर पाडायचे की त्यांचा डिफरन्स काय आला पाहिजे? वन आला पाहिजे, बरोबर. पाडले तर आपण डिफरन्स म्हणजे फरक, तीन वजा दोन केले तर किती राहतात? एक राहतात, बरोबर आहे. आणि यातला जो मोठा फॅक्टर आहे, यातला जो मोठा फॅक्टर आहे ते काय असणार आहे या प्रश्नाचं उत्तर, म्हणजे वर्गमुळात सहा वर्गमुळात सहा वर्गमुळात सहा याचा आन्सर तुम्हाला काय मिळालेला आहे? Three. This is your answer. Clear about it? समजलं? आता बऱ्याच जणांच्या डोक्यात हाही प्रश्न असेल की मॅडम हे सगळं बरोबर आहे पण वर्गमुळात सहा वर्गमुळात सहा जेव्हा वजाबाकीची क्रिया आली तेव्हा काय करायचं ते सुद्धा समजवते. बघा किती सोप्या पद्धतीने. सेम क्वेश्चन घेऊया आपण.
वर्गमुळात सहा वजा वर्गमुळात सहा वजा वर्गमुळात सहा वजा वर्गमुळात सहा अप टू इन्फिनिटी, याचा आन्सर काय आहे असं जेव्हा विचारलं जाईल तेव्हा सेम करायचं. सहा घ्यायचे, घेतले, त्याचे फॅक्टर पाडायचे, तेच फॅक्टर ठेवायचे, जेणेकरून त्याचा डिफरन्स काय आला पाहिजे, वन आला पाहिजे. ठीक आहे. आता जेव्हा प्लस होतं तेव्हा आपण काय घेतली होती फॅक्टरमधली मोठी संख्या आन्सर होतं, बरोबर. आता जेव्हा मायनस असणार आहे तेव्हा फॅक्टरमधली लहान संख्या या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. याचा आन्सर काय मिळालं मग तुम्हाला, दोन. का बरं? कारण मायनस होतं म्हणून लहान संख्या घ्यायची, प्लस असलं तर मोठी संख्या घ्यायची. किती सोपं आहे आणि किती वेळ लागला सांगा, काहीच वेळ लागला नाही. जर तुम्हाला ट्रिक माहिती असेल तर प्रत्येक प्रश्न एकदम विदिन अ सेकंद तुम्ही सॉल्व्ह करू शकता. क्लिअर? वळूया आपल्या नेक्स्ट क्वेश्चनकडे. विद्यार्थी मित्रांनो, हे दोन प्रॉब्लेम सगळ्यांना दिसत आहेत बोर्डवर. या दोनही प्रॉब्लेमचं आन्सर कमेंट बॉक्समध्ये द्यायला विसरू नका. अगदी सोपं आहे. काय घ्यायचं, बारा घ्यायचं, बाराचे असे फॅक्टर पाडायचे ज्याचा डिफरन्स काय येणार, वन येणार. हे सुद्धा मी तुम्हाला सांगून देते. चार त्रिक बारा, बरोबर आहे. चार वजा तीन केलं तर काय येणार, एक झालं, उत्तर मिळालेलं आहे. जर वजा असेल तर लहान संख्या घ्यायची फॅक्टरमधली आणि अधिक असेल तर काय घ्यायचं, मोठी संख्या घ्यायची. क्लिअर? वळूया आपल्या नेक्स्ट टाईप. विद्यार्थी मित्रांनो, पहिला प्रश्न, पहिला टाईप जेव्हा सॉल्व्ह केला तेव्हा काही जणांच्या मनात प्रश्न आला की नाही मला माहिती नाही, पण काही चौकस विद्यार्थ्यांच्या मनात शंभर टक्के प्रश्न यायला पाहिजे की मॅडम प्रत्येक वेळेस असंच नंबर येतील असं नाही ना, काही जणांचे फॅक्टरच पडत नाही. जसे की प्राईम नंबर, प्राईम नंबरचा फॅक्टर काय असतो, नंबर इटसेल्फ, बरोबर आहे ना, वन इंटू तोच नंबर असतो. मग आता समजा तीनचे फॅक्टर पडतात का रे, नाही पडत, आणि पडले तरी थ्री इंटू वन. आणि जर तुम्ही म्हटलं मॅडम की काय थ्री इंटू वनचा जर डिफरन्स घेतला तर दोन येतोय, मग आपल्याला तर डिफरन्स वर वन पाहिजे. मग अशा वेळेस काय करायचं, त्याचं सुद्धा सोल्युशन आहे. बघा, root under root three plus under root three plus under root three plus under root three up to infinity, म्हणजे वर्गमुळात तीन वर्गमुळात तीन वर्गमुळात तीन याची बेरीज केलेली आहे कुठपर्यंत, इन्फिनिटीपर्यंत. इन्फिनिटी म्हणजे अनंत. आणि अशा प्रश्नाचं उत्तर जर तुम्हाला काढायचं असेल तर काय करायचं, आता सगळ्यांना बोर्डवर एक फॉर्म्युला दिसतोय. फॉर्म्युला काय, वर्गमुळात चार ए अधिक एक आणि वर्गमुळाच्या बाहेर अधिक एक आणि छेदामध्ये काय दोन आहे. आता इथे जो ए आहे तो ए काय असतो, यामध्ये वर्गमुळात जो नंबर दिलेला आहे तो असतो. आणि या प्रश्नाचं उत्तर काढण्यासाठी हा फॉर्म्युला आपल्याला यूज करायचा आहे. बघा काय आहे, वर्गमुळात चार, ए म्हणजे काय रे, ही संख्या चार गुणिले तीन, बरोबर, अधिक एक प्लस वन अपॉन टू. काय मिळालं? चार त्रिक बारा, बारा आणि एक तेरा, म्हणजे वर्गमुळात तेरा अधिक एक अपॉन दोन. हे काय असणार आहे? या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. किती सोपं आहे रे, फॉर्म्युला माहिती होता म्हणून लगेच केलं, बरोबर आहे की नाही? मग सेम एक्झाम्पल, आता काही जणांच्या डोक्यात हेही असेल, मॅडम इथे जेव्हा मायनस येईल तेव्हा काय करायचं, तेव्हा फॉर्म्युला हाच असेल की काही वेगळा असेल, बघूया लगेचच. पण हे समजलंय की नाही काय आहे हा फॉर्म्युला काय यूज केला? जेव्हा प्राईम नंबर्स येतात, प्राईम नंबर्सचे फॅक्टर पडत नाही आणि पडले तरी त्याचा डिफरन्स वन येणार नाही, कारण प्राईम नंबरचे फॅक्टर काय असतो? नंबर इंटू वन, बरोबर आहे, नंबर इटसेल्फ इंटू वन. मग अशा वेळेस त्यांचा डिफरन्स वन येणं काय आहे? इम्पॉसिबल आहे. मग असं जेव्हा असेल तेव्हा काय करायचं? हा फॉर्म्युला यूज करायचा. आणि यामध्ये जो ए आहे तो ए म्हणजे काय असतो, तर ह्या वर्गमुळात दिलेली संख्या जी आहे ती काय आहे? ए ची व्हॅल्यू आहे, बरोबर? समजला हा प्रश्न? मी सांगत असलेला प्रत्येक टाईप नोट डाऊन करत चला, खूप सोप्या पद्धत पद्धतीने शिकवते, ठीक आहे, खूप सोप्या पद्धतीने शिकवते आणि प्रत्येक टाईप कव्हर करून घेते, म्हणून फायदा करून घ्या आणि नक्की एक पोस्ट काढा. क्लिअर समजलंय? नेक्स्ट एक्झाम्पल लगेच. विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यांना बोर्डवर प्रॉब्लेम दिसते, जशी की तुमच्या मनात शंका आली असेल असं मी अजून केलं, माहिती नाही मला आली की नाही, पण मी काय म्हटलं की काही जणांच्या डोक्यात अशी सुद्धा शंका येईल, मॅडम प्लस होतं तेव्हा तो फॉर्म्युला यूज केला, आता मायनस आहे तर फॉर्म्युल्यामध्ये काही चेंज असेल की हाच फॉर्म्युला यूज करायचा. मायनस असेल तेव्हा इथे मायनस होणार, प्लस होतं तेव्हा इथे पण प्लस होतं, मायनस असेल तेव्हा इथे मायनस होणार. बाकी formula as it is, under root four a plus one, आणि इथे प्लस होतं तेव्हा प्लस वन होता, अपॉन टू होतं, इथे मायनस आला तर मायनस वन अपॉन टू. चला तर सॉल्व्ह करूया. काय येणार आहे? अंडर रूट फोर, ए ची व्हॅल्यू काय असणार आहे? Three plus one minus one upon two. ठीक आहे, आणि सगळ्यांनी कायम लक्षात ठेवा हा जो अंडर रूट आहे हा इथपर्यंतच आहे, पुढे नाहीये. त्यानंतर चार त्रिक बारा, बारा आणि एक तेरा, म्हणजे वर्गमुळात तेरा वजा एक अपॉन दोन, हे काय असणार आहे? या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. सोपं आहे की नाही रे? काहीतरी कठीण आहे का? टाईप वन एकदम इझी होता, त्यामध्ये फॅक्टर पाडायचे, क्लिअर? फॅक्टर काय पाडायचे जेणेकरून त्यांचा डिफरन्स काय येणार? वन येणार. मग असे फॅक्टर पाडल्यानंतर जर प्लसचं साईन असेल तर मोठा जो फॅक्टर आहे तो त्याचा आन्सर असणार आहे, आणि जर मायनसचं साईन असेल तर लहान जो फॅक्टर आहे तो त्याचा आन्सर असणार आहे. आता दुसरा टाईप आपण असा बघितला की जर तुम्हाला त्यामध्ये फॅक्टरच पडणार नसतील, म्हणजे की प्राईम नंबर अंडर रूटमध्ये असेल, तर अशा वेळेस काय करायचं? अशा वेळेस फॉर्म्युला यूज करायचा. मग प्लस असेल तर फक्त इथे प्लस येणार, मायनस असेल तर इथे मायनस येणार. एवढाच फॉर्म्युल्यामध्ये चेंज आहे, बाकी फॉर्म्युला ॲज it is आहे. Then ए जो दिलेला आहे तो ए ची व्हॅल्यू काय असते? वर्गमुळात दिलेली संख्या म्हणजेच ए ची व्हॅल्यू. क्लिअर आहे इथपर्यंत सगळ्यांना? वळूया नेक्स्ट टाईपकडे. विद्यार्थी मित्रांनो, आता पहिला टाईप बघितला ज्यामध्ये प्लस होतं मायनस होतं, दुसरा टाईप बघितला ज्यामध्ये प्लस होतं मायनस होतं, बरोबर आहे. पहिल्या टाईपमध्ये फॅक्टर पाडायचे होते, दुसऱ्या टाईपमध्ये फॅक्टरच पडणार नव्हते. आता तिसरा टाईप जो बघतोय त्याच्यामध्ये ना प्लस ना मायनस, बरोबर आहे, प्लस पण नाही मायनस पण नाही. इथे काय दिसते तुम्हाला? मल्टिप्लिकेशन, साईनच नाही आहे, कुठलंच साईन नसतं, म्हणजे त्याचा अर्थ काय आहे, तिथे गुणाकाराचं चिन्ह आहे, मल्टिप्लिकेशन आहे, बरोबर आहे. मग आता वर्गमुळात तेरा गुणिले वर्गमुळात तेरा गुणिले वर्गमुळात तेरा अप टू इन्फिनिटी असं जेव्हा विचारल्या जातं तेव्हा त्या प्रश्नाचं उत्तर काय असतं? वर्गमुळात दिलेली तीच संख्या असते. बघा किती सोपा टाईप आहे हा. या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? तेरा. फक्त काय असणार आहे? तेरा. म्हणजे याचा आन्सर काय असते? तीच संख्या जी वर्गमुळात दिलेली आहे. किती असू द्या, केव्हा असणार? जेव्हा गुणाकारामध्ये, कुठपर्यंत? जेव्हा इन्फिनिटी पर्यंत आहे तोपर्यंत. इन्फिनिटी म्हणजे अनंत, दिलेलं नाही आहे, dot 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 dot, clear. मग असं जेव्हा असेल तेव्हा त्याचा आन्सर काय असतं? तीच संख्या असते. क्लिअर आहे. आता नेक्स्ट एक्झाम्पल दिसते वर्गमुळात तेवीस गुणिले वर्गमुळात तेवीस गुणिले वर्गमुळात तेवीस असं अप टू इन्फिनिटी आहे. याचा आन्सर काय असणार आहे? फक्त तेवीस हीच संख्या असणार आहे. Clear about it? Answer समजला? ट्रिक सोपी होती की नाही सांगा. काढण्याची गरज आहे का? ऑप्शन मध्ये बघितलं, पटकन टिक केलं, बरोबर, पुढे निघा, है ना. म्हणजे तुम्हाला जास्त दिमागाला जोर देण्याची गरज नाही, जास्त त्यावर वेळ वाया घालवण्याची गरज नाही. वळूया आपल्या नेक्स्ट टाईपकडे लगेच. चला तर विद्यार्थी मित्रांनो, टाईप फोरचं एक एक्झाम्पल तुम्हाला दिसते. वर्गमुळात दोन गुणिले वर्गमुळात दोन गुणिले वर्गमुळात दोन गुणिले वर्गमुळात दोन असं किती वेळा रिपीट झालेलं आहे? चार वेळा. आतापर्यंत या आधीचा जो टाईप बघितला त्यामध्ये फक्त अप टू इन्फिनिटी होतं, यामध्ये इन्फिनिटी आहे का? यामध्ये फक्त चार वेळा म्हटलेलं आहे. मग असं जेव्हा काढायचं असेल हे आपल्याला अवघड जातं. मग अशा वेळेस काय करायचं? आता छोटी मोठी संख्या असेल तर तुम्ही काढूनही घ्याल, बरोबर आहे, पण मोठी संख्या असेल तर अशा वेळेस आपल्याला जड जातं. त्यासाठी एक फॉर्म्युला आहे जो की मी बोर्डवर लिहिलेला आहे. पाया two raise to the power n, sorry पाया two raise to the power n minus one upon two raise to the power n, बरोबर आहे. मग आता बघा, पाया म्हणजे काय, तर वर्गमुळातील संख्या म्हणजे काय असते पाया, आणि एन म्हणजे काय, तर ती संख्या किती वेळा रिपीट झालेली आहे त्याला म्हणायचं एन. मग आपण two raise to the power n काढू शकतो इथे.
किती वेळा रिपीट झाली आहे? एक, दोन, तीन, चार. किती वेळा म्हणजे दोनचा घातांक किती येणार आहे? चार. दोनचा घातांक चार म्हणजे किती? दोन गुणिले दोन गुणिले दोन गुणिले दोन. किती आलं? दोन दुणे चार, चार दुणे आठ, आठ दुणे सोळा, म्हणजे हे आलेलं आहे सोळा, बरोबर आहे. तुम्ही इथेच two raise to the power n minus one काढून घेऊ शकता. Two raise to the power n ची व्हॅल्यू काय आली? सोळा. सोळा वजा एक काय आलं? पंधरा, बरोबर आहे. ह्या दोन किमती आपल्याला मिळालेल्या आहे. बस या फॉर्म्युल्यामध्ये पुट करायचे आहेत. पाया काय आहे? म्हटलं होतं वर्गमुळातील संख्या काय आहे? दोन लिहिली. त्यानंतर two raise to the power n minus one ची व्हॅल्यू काय मिळाली? पंधरा. त्यानंतर two raise to the power n ची व्हॅल्यू काय मिळाली? सोळा. हे झालं या प्रश्नाचं उत्तर. सोपं आहे की नाही बघा, काहीतरी कठीण आहे का? फक्त तुम्हाला ट्रिक माहिती असणं गरजेचं आहे. जर तुम्हाला ट्रिक माहिती असेल तर शंभर टक्के तुम्हाला प्रत्येक प्रश्नाचं उत्तर काढता येईल. यावरचं आणखी एक एक्झाम्पल घेते जेणेकरून तुम्हाला हा टाईप एकदम छान पद्धतीने समजणार आहे. कुठेही जाऊ नका, व्हिडिओ एंडपर्यंत मन लावून बघत राहा. मित्रांनो, सगळ्यांना बोर्डवर एक एक्झाम्पल दिसते. वर्गमुळात अकरा, वर्गमुळात अकरा, वर्गमुळात अकरा, वर्गमुळात अकरा असं पाच वेळा आलेलं आहे आणि मध्ये कुठलीच साईन नाही आहे, म्हणजे काय ते मल्टिप्लिकेशन आहे. मग असं जेव्हा असेल तेव्हा काय करायचं आपल्याला हा फॉर्म्युला यूज करायचा आहे. इथपर्यंत आपण बोललो होतो. मग आता बघा मी काय करते. पाया म्हणजे काय रे? वर्गमुळात दिलेली संख्या घेतला अकरा. इथपर्यंत सगळ्यांना क्लिअर आहे. आता पहिले आपण two raise to the power n ची व्हॅल्यू काढून घेऊया. Two raise to the power n किती वेळा? एक, दोन, तीन, चार, पाच वेळा रिपीट झालेला आहे. म्हणजे दोनचा कोणता घात? पाचवा घात. दोन गुणिले दोन गुणिले दोन गुणिले दोन गुणिले दोन, एक, दोन, तीन, चार, पाच. दोन दुनी चार, चार दुनी आठ, आठ दुनी सोळा, सोळ दुनी बत्तीस. म्हणजे दोनचा पाचवा घात काय मिळालेला आहे? बत्तीस मिळालेला आहे. Two raise to the power n minus one ची व्हॅल्यू काय असणार? एकतीस असणार आहे, बरोबर आहे. थर्टी वन क्लिअर आहे. बस अकरा आणि two raise to the power n minus one ची व्हॅल्यू काय मिळाली? एकतीस. पॉवर काय आहे? Two raise to the power n बत्तीस. म्हणजे या प्रश्नाचं उत्तर काय आहे? अकरा. Eleven raise to the power thirty one upon thirty two हे या प्रश्नाचं उत्तर आहे. सोपं आहे की नाही? काहीतरी कठीण आहे का? फक्त तुम्हाला सॉल्व करणं जमलं पाहिजे. बऱ्याच जणांना घाई झाली असं वाटत असेल तर त्यांच्यासाठी पुन्हा एकदा समजून सांगते, कुठेही जाऊ नका, व्हिडिओ शांततेत बघत राहा. हा, होऊ शकते थोडी घाई झाली असावी, ठीक आहे, पण मी पुन्हा सांगणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, जेव्हा आपल्याला एखादी संख्या दिलेली असते आणि गुणाकारामध्ये आहे आणि ठराविक वेळेपर्यंत आहे, त्याला इन्फिनिटी नाही. इन्फिनिटी नाही म्हणजे काय? अनंत नाही. मग असं दिलेलं असेल तेव्हा आपल्याला काय करायचं? जेव्हा इन्फिनिटी होतं तेव्हा आपण तीच संख्या त्याचा आन्सर होतं, बरोबर आहे. पण इथे गुणाकारामध्ये आहे, इन्फिनिटीपर्यंत नाही, ठराविक वेळेपर्यंत दिलेलं आहे. तर अशा वेळेस तुम्हाला हा फॉर्म्युला आहे, पाया two raise to the power n minus one upon two raise to the power n. मग इथे मी तुम्हाला मेन्शन केलेलं आहे, पाया म्हणजे काय तर वर्गमुळात दिलेली संख्या.
आणि एन म्हणजे काय, तर ती संख्या किती वेळा रिपीट झाली ते एन. मग दोनचा एन वा घात, दोनचा कुठला घात, एन वा घात, म्हणजे two raise to the power n, बरोबर आहे. मग आता मला सांगा दोनचा एन वा घात किती आहे, एक दोन तीन चार पाच, पाच आहे. म्हणजे दोन गुणिले दोन गुणिले दोन किती वेळा करावं लागेल, पाच वेळा केलंय आपण. किती मिळालं, दोन दुने चार, चार दुने आठ, आठ दुने सोळा, सोळा दुने बत्तीस. असं करायचं ना की बेपंच दहा. काही मुलं सरळ मोकळे होतात बेपंच दहा करून, असं करायचं नाहीये विद्यार्थी मित्रांनो. क्लिअर आहे? मग याची व्हॅल्यू तुम्हाला बत्तीस मिळाली. पुढे बघा मी काय करते, इथेच व्हॅल्यू काढून घ्यायची, two raise to the power n minus one. बत्तीस मधून काय काढावं लागेल, फक्त एक काढावं लागेल. आता two raise to the power n ची व्हॅल्यू बत्तीस मिळाली, वजा एक केलं काय मिळालं एकतीस, बत्तीस मधून एक गेला एकतीस. आणि ह्याच व्हॅल्यू आपण या फॉर्म्युलामध्ये पुट केल्या. पाया काय होता, वर्गमुळातली संख्या घेतली. त्यानंतर याचा पॉवर काय घेणार आहे, two raise to the power n minus one, काय मिळाली व्हॅल्यू एकतीस अपॉन छेदा छेदामध्ये काय two raise to the power n काय आहे बत्तीस. सोपं आहे की नाही रे, काहीतरी कठीण आहे का? यावरचा शेवटचा टाईप खूप खास आहे, मन लावून बघत राहा. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला, काय वाटला हे सगळं कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगत चला. आणि तुमच्यासाठी मी खरंच खूप जास्त मेहनत घेत आहे. एका व्हिडिओ मागे जवळपास तीन ते चार तासाच्या वर मेहनत लागते, बरोबर आहे. तर लाईक करायला, सबस्क्राईब करायला आणि शेअर करायला विसरू नका. विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यांना बोर्डवर एक प्रॉब्लेम दिसतोय ज्याच्यामध्ये काय आहे, plus sign minus sign plus sign minus sign, sign पण चेंज आहेत, संख्या पण चेंज आहेत आणि एका ठराविक वेळेपर्यंत आहे. या टाईपवरचे प्रश्न तुम्हाला सगळ्या एक्झाम्सला दिसतील आणि खूप सोपे असतात. ठीक आहे, हे सॉल्व्ह करताना आपलं कॉन्सन्ट्रेशन असलं तर चुटकीसरशी हा प्रॉब्लेम सुटतो. ठीक आहे, याला ट्रिक यूज करण्यापेक्षा तुम्हाला प्रत्येक वर्गमूळ पाठ वर्ग पाठ पाहिजे, बरोबर आहे. मग आता बघा, असा प्रॉब्लेम सॉल्व्ह करत असताना सगळ्यात लहान वर्गमुळाकडे जायचं आधी. आता वर्गमुळात एकशे एकोणसत्तरची व्हॅल्यू काय, तेरा, तेरा अधिक पुढे काय आलेलं आहे बारा, वर्गमुळात तेरा अधिक बारा म्हणजे काय झाले, वर्गमुळात पंचवीस झाले. याची व्हॅल्यू तुम्हाला काय मिळाली, पाच मिळालेली आहे, बरोबर आहे. इथे काय आहे रे, मायनस आहे, म्हणजे वर्गमुळात एकोणसत्तर वजा पाच म्हणजे वर्गमुळात किती भेटले, चौसष्ट. वर्गमुळात चौसष्टची व्हॅल्यू काय मिळाली, आठ मिळालेली आहे. ती आठ काय करायचे, या एकशे छत्तीस मध्ये ऍड करायचे. वर्गमुळात एकशे छत्तीस अधिक आठ किती झाले, वर्गमुळात एकशे चौवेचाळीस झालेले आहे, बरोबर आहे. आणि वर्गमुळात एकशे चौवेचाळीस ची व्हॅल्यू काय आहे, बारा आहे. म्हणजेच या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला काय मिळालेलं आहे, answer is twelve, answer is twelve. मी जरा काही जणांना असं वाटत असेल की खूप किचकट सॉल्व्ह केलाय, किचकट नाही केलेला आहे.
प्रत्येक वेगळं वेगळं न घेता तिथल्या तिथे सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न केलेला आहे. पुन्हा एकदा समजून सांगते, सगळ्यात आधी याची व्हॅल्यू घेतली, याची व्हॅल्यू मिळाली तेरा, तेरा अधिक बारा झाले पंचवीस, वर्गमुळात पंचवीसची व्हॅल्यू असते पाच, जो पाच आपण एकोणसत्तर मधून मायनस केला वर्गमुळात चौसष्ट मिळाले, वर्गमुळात चौसष्टची व्हॅल्यू आहे आठ, जो आठ आपण याच्यामध्ये ॲड केला कारण प्लसचं साईन आहे, एकशे छत्तीस अधिक आठ झाले एकशे चौवेचाळीस आणि वर्गमुळात एकशे चौवेचाळीसची किंमत मिळाली तुम्हाला बारा. सोपं आहे की नाही रे? कुठेही जाऊ नका. यावरचं लास्ट एक्झाम्पल लगेचच. मी काय म्हटलं, सगळ्यात आधी लहान वर्गमुळाकडे जायचं. लहान वर्गमुळात ती नऊ, याची व्हॅल्यू काय मिळाली तीन, म्हणजे वर्गमुळात नऊची व्हॅल्यू काय मिळाली तीन, कारण तीनचा वर्ग काय नऊ, नऊ अधिक वर्गमुळात काय आहे रे एकसष्ट, एकसष्ट अधिक तीन किती झाले वर्गमुळात चौसष्ट, वर्गमुळात चौसष्टची व्हॅल्यू काय मिळाली तुम्हाला आठ मिळाली. काय मिळाली आहे आठ, बरोबर आहे. वर्गमुळात काय मिळाले तुम्हाला आठ. आता पुढे बघा काय, हा आठ याच्यासोबत ऍड होणार आहे, इथे ऍड होईल हा, म्हणजे वर्गमुळात सतरा अधिक आठ किती झाले वर्गमुळात पंचवीस, ज्याची व्हॅल्यू काय मिळाली पाच मिळाली. तो पाच काय होणार या एकशे पाच मधून काय होणार आहे मायनस, म्हणजे वर्गमुळात एकशे पाच वजा पाच किती मिळाले वर्गमुळात शंभर मिळाले. वर्गमुळात शंभरचीच किंमत काय असणार आहे दहा असणार आहे, बरोबर आहे. आता हा दहा काय करावा लागेल तुम्हाला या अकरा मधून मायनस करावा लागेल, वर्गमुळात अकरा वजा दहा काय मिळालं वर्गमुळात एक, वर्गमुळात एकचीच व्हॅल्यू काय आहे एक आहे, म्हणजे एकचा वर्ग काय असतो एकच असतो, म्हणजे एक काय झालं ह्या प्रश्नाचं आन्सर झालेलं आहे. सोपं आहे की नाही रे, काहीतरी कठीण आहे का? कुठेही जाऊ नका, प्रत्येक व्हिडिओ माझा मन लावून बघत राहा, त्यानंतर तुमचा रिस्पॉन्स खूप छान पद्धतीने मिळतोय, असाच छान रिस्पॉन्स देत राहा. आणि आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि दिलेल्या होमवर्कचं आन्सरसुद्धा द्या. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तब तक के लिए बाय.